माजी आमदार असिफ शेख यांच्या वक्तव्याचे मालेगावी पडसाद. निषेध करत भाजपतर्फे गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. नाशिकच्या मालेगावात अल्पसंख्याक समाजाच्या न्याय हक्कासाठी स्थापन करण्यात आलेल्या मायनॉरिटी डिफेन्स कमिटीची कॉन्फरन्स होती. या कार्यक्रमाप्रसंगी कॉन्फरन्सच्या नंतर पत्रकारांशी बोलताना माजी आमदार असिफ शेख यांनी एक वादग्रस्त विधान केले की औरंगजेब हे पवित्र इन्सान होते, टोपी शिवून ते आपला उदरनिर्वाह करत होते. औरंगजेब हे सर्व धर्मांना मानणारे, सर्व धर्म समभाव असे होते. त्यांना बदनाम करण्यासाठी राजकारणासाठी त्यांच्या नावाचा उपयोग केला जात आहे. या एका विधानामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. याचे पडसाद आज मालेगावात उमटले असून भाजपकडून निषेध करत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. त्यातच असिफ शेख यांना मानसोपचार तज्ज्ञाच्या उपचाराची गरज, तर माजी आमदार असिफ शेख आमच्या मुसलमानांना चूरण देतात असा देखील आरोप त्यांच्यावर करण्यात आला. यावेळी हिंदू मुस्लिम भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
या संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये अतिशय क्रूर आणि नालक नालायक शासनकर्ता जर कोणी असेल तर तो औरंग्या होता, उर्फ औरंगजेब. या औरंगजेबवर या औरंगजेबला जर कोणी पवित्र म्हणत असेल, हा असिफ शेख जर त्याला पवित्र म्हणत असेल, तर खऱ्या अर्थाने आता आसिफ आसिफ शेखला मानसिक रोग रोगतज्ञाची गरज आहे. लवकरात लवकर त्याचे उपद्रव वाढण्यापेक्षा लवकरात लवकर त्याच्यावर उपचार करणे आवश्यक आहे, असं माझं मत आहे.
भारतामध्ये एक क्रूर शासक औरंगजेब याने हिंदूंची धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या केली. असा औरंगजेब आणि त्या क्रूर औरंगजेब किंवा क्रूर शासक औरंगजेब याच्याबद्दल मालेगावचा विकृत माजी आमदार असिफ शेख यांनी गौरवोद्गार काढले आणि त्याने सांगितलं की अतिशय साधा माणूस होता, टोपी शिवून तो स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. ज्या माणसाने स्वतःच्या बापाला कैदेमध्ये ठेवून मारलं, ज्या माणसाने स्वतःच्या सख्या भावांची हत्या केली आणि राजगादीवर बसण्यासाठी त्याने अनेक धर्म, अनेक जाती यांच्यामध्ये विध्वंस निर्माण केला, असा हा क्रूर शासक याच्याबद्दल जर कधी या ठिकाणी हा माजी आमदार अशा पद्धतीचं विकृत वक्तव्य करत असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने असिफ शेख यांचा मी जाहीर निषेध करतो.
या अशा धर्मविरोधी, हिंदुस्थान विरोधी विचारांचा आम्ही निषेध करतो आणि त्या विचारांना या ठिकाणी जो वाहवा करतो अशा माजी आमदाराचा देखील आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.